विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातील अनेकांना हा प्रॉब्लेम असतो की इंग्रजी लिहिताना सिम्पल पास्ट की प्रेझेंट परफेक्ट यापैकी कोणती रचना लिहायची, कारण मराठीमध्ये दोघांचाही अर्थ सेम होतो. मग अशा वेळी तुम्हाला मी आज सांगणारे तीन गोल्डन रूल्स कामाला येतील, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. सो बेसिकली तुम्ही पहिल्यांदा समजून घ्या की सिम्पल पास्ट म्हणजे काय. तर मराठीमध्ये आपण जनरली ह्याला लची भाषा म्हणतो. म्हणजे सिम्पली मराठी जेव्हा मी खाल्लं, मी आलो, मी गेलो, मी वाचलं, मी लिहिलं असं एंड करतो तेव्हा ती सिम्पल पास्ट. प्रेझेंट परफेक्ट म्हणजे काय? तर मराठीमध्ये जनरली आपण मी आलो आहे, मी वाचलं आहे असं आपण म्हणतो. सो ल आहे ने वाक्य संपवतो तेव्हा ती असते प्रेझेंट परफेक्ट. पण आज मी तुम्हाला थोडंसं गोंधळात टाकणार आहे, कारण प्रत्येक वेळी आपण ल आहे ल आहे असं बोलतोच असं नाही. सो आज मी वाक्य सेम ठेवले जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे, सेम वाक्य आल्यावर सुद्धा तुम्हाला समजलं पाहिजे की सिम्पल पास्ट कधी वापरायचं आहे आणि प्रेझेंट परफेक्ट कधी वापरायचं आहे. सो बेसिकली पहिल्यांदा स्ट्रक्चर समजून घ्या. सिम्पल पास्टमध्ये सब्जेक्ट जे आहे त्याच्या पुढे तुम्हाला क्रियापदाचं नेहमी दुसरं रूप वापरायचं असतं, सेकंड फॉर्म. म्हणजे सिम्पली I नंतर जर तुम्हाला काही क्रियापद बोलायचं असेल, समजा गो, तर तुम्हाला गो नाही बोलायचं, तुम्हाला वेंट बोलायचं आहे. I went. बाकी तुम्ही कोणालाही वेंट, म्हणजे इथे समजा कम बोलायचं असेल तर केम बोलायचं आहे तुम्हाला, सेंड बोलायचं असेल तर सेंट. दुसरं रूप तुम्हाला नेहमी वापरायचं आहे लच्या भाषेत. ल आहेची भाषा किंवा प्रेझेंट परफेक्टच्या भाषेमध्ये तुम्हाला नेहमी हॅव हॅजचा वापर करायचा आहे आणि क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे पास्ट पार्टिसिपल वापरायचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी म्हटलं गो, तर तुम्हाला म्हणायचं I have go नाही, I have gone. तुम्हाला नेहमी तिसरं रूप वापरायचं आहे. आता जनरली क्रियापदाच्या तिसऱ्या रूपाला ईडी लागलेलं असतं जे रेग्युलर व्हर्ब्स असतात, पण जे इरेग्युलर व्हर्ब्स असतात त्यांच्या स्पेलिंग्स पाठांतर करणं आवश्यक असतं. जसं की मी म्हटलं गोचं गॉन होतं, सेंटचं सेंट होतं, मग I have sent असं म्हणावं लागणार आहे. पण बेसिकली ह्या स्ट्रक्चर तुमच्या लक्षात आलं. आता येऊया त्या तीन रूलकडे, ज्या रूल्सने तुम्ही हॅव वापरायचा की नाही वापरायचा हे तुम्हाला समजेल. सो रूल नंबर 1, जेव्हा टाइम पिरियड फिनिश्ड असेल, म्हणजे तुम्ही जे वाक्य बोलताय त्याच्यामध्ये तुम्हाला हे सांगायचं असेल की तो जो टाइम पिरियड आहे तो झालेला आहे, म्हणजे ती भूतकाळातील एक घटना आहे, त्या भूतकाळामध्ये तो भूतकाळ पुन्हा येणार नाहीये, त्याचा प्रेझेंटशी कनेक्ट नाही. पण जेव्हा टाइम पिरियड अनफिनिश्ड असेल, म्हणजे थोडक्यात जेव्हा तुम्ही जो काही टाइम बोलताय त्याचा संबंध प्रेझेंटशी असेल, त्यावेळी तुम्हाला हा वापरायचा आहे. कसं बघा इकडे, मी काल चहा प्यायलो. आता याचा टाइम पिरियड कोणता आहे? काल. काल तर होऊन गेला की नाही. सो I क्रियापदाचं दुसरं रूप I drank. ठीक, कधी? येस्टरडे.
So simply जेव्हा तुम्ही भूतकाळातली कुठलीही नॉर्मल घटना म्हणताय, तुम्हाला लची भाषा वापरायची आहे. पण समजा तुम्ही म्हणताय मी आज चहा प्यायलो, तर आजचा टाइम पिरियड जो आज आहे, आज अजून संपलेला नाहीये. सो तुम्ही काय म्हणणार? I have drunk, कारण क्रियापदाचं तुम्हाला तिसरं रूप माहिती पाहिजे. आता इथे मी दुसरं रूप वापरलं drank. So drink, drank, drunk. So तुम्हाला इथे नेहमी व्हर्बचं थर्ड फॉर्म माहिती पाहिजे. I have drunk tea today. So simply जेव्हा जो टाइम पिरियड आहे तो तुम्हाला अजूनही फिनिश झालेला नाहीये, त्यावेळी तुम्हाला हॅवची रचना वापरायची आहे. आता इथे बघा, त्याने 2010 मध्ये घर घेतलं. सो 2010 हा जो पिरियड आहे तो संपलाय, लक्षात आलं? सो ही घेणे, घर घेण्याला आपण बॉट म्हणायचं. बाय म्हणजे खरेदी करणे किंवा परचेस, पण त्याचा तुम्हाला सेकंड फॉर्म माहिती पाहिजे. He bought काय? अ हाऊस. कधी? इन 2010, कारण हा टाइम पिरियड संपलाय. पण जर आता तुम्ही असं म्हटलं त्याने या वर्षी घर घेतलं, आता म्हणायला तुम्ही असंही म्हणता त्याने या वर्षी घर घेतलं आहे. सो जर घेतलं आहे असं म्हटलं किंवा मी आज चहा प्यायलो आहे, तर मग काही प्रॉब्लेम येत नाही, कारण पाठीमागे ल आहे असं दिसतं आणि मग आपल्याला कळतं की हॅव हॅजची भाषा वापरायची आहे. पण प्रत्येक वेळी टॉकिंगमध्ये आपण बोलताना प्रत्येक वेळी ल आहे बोलतोच असं नाही, त्यामुळे तुम्हाला हा फरक समजला पाहिजे. या वर्षी हे वर्ष चालू आहे, फिनिश नाहीये, कारण अजून वर्ष संपायचं आहे. सो त्याने या वर्षी घर घेतलं आहे, He has bought a house this year. So simply this year, this month, this week असं काही असेल तर तो पिरियड जो आहे तो अनफिनिश्ड आहे. अशा वेळी तुम्हाला हॅव हॅजचा वापर करायचा आहे. रूल नंबर 2 जो आहे, नो इफेक्ट ऑन प्रेझेंट. लच्या भाषेमध्ये त्याचा परिणाम प्रेझेंटवर होणार नाही, पण प्रेझेंट परफेक्टमध्ये इफेक्ट ऑन प्रेझेंट, तुम्हाला त्या घटनेचा इफेक्ट हा प्रेझेंट म्हणजे तुमच्या आत्ता प्रेझेंटशी बोलताय त्यावेळी होत असेल. जसं की मी मुद्दामून एक वाक्य घेतले बघा, सेम, मी चावी हरवली, मी चावी हरवली. आता वाक्य तर एकच आहे, तुम्ही म्हणायचं हरवली, लची भाषा आहे, सो तुम्ही I lost my key. आता हेच वाक्य तुम्ही असंही म्हणू शकता, I have lost my key. मग आता मला सांगा, ह्या दोन वाक्यांमधला फरक कसा आहे? सो सिम्पली जेव्हा तुम्ही I lost एवढं म्हटलं तेव्हा ही घटना घडून गेली. आता ती चावी हरवली, ती नंतर सापडली, काही घडलं असेल. पण जेव्हा तुम्ही म्हणता I have lost my key, त्यावेळी मी चावी हरवलेली आहे. आता दोन्ही क्रिया हरवण्याच्या भूतकाळातच झालेल्या आहेत. म्हणजे ही भूतकाळात झाली आणि ही प्रेझेंटमध्ये झाली असं काही नाहीये, भूतकाळातच दोन्ही क्रिया झाल्यात. पण ही मी चावी हरवली तर त्याचा इफेक्ट असा आहे की अजूनही चावी सापडलेली नाहीये मी बोलतोय त्यावेळी, म्हणजे ती हरवलेलीच आहे. इथे मात्र तुम्ही म्हणताय की भूतकाळात तुम्ही सांगताय मी चावी हरवली, नंतर आम्ही शोधली, आम्हाला ती सापडली किंवा नाही सापडली, बट तुम्ही भूतकाळात एक नॉर्मल घटना सांगताय याच्यामध्ये. जसं आता पुढचं बघा, माझे बाबा बाजारात गेले, माझे बाबा बाजारात गेलेत, मी मुद्दाम गेलेत म्हटलं. आता इथे तुम्हाला फक्त भूतकाळातील एक घटना सांगायची की my father went to the market. माझे बाबा बाजारात गेले, त्यांनी बाजारातून भाजी आणली, आईने स्वयंपाक केला. सो नॉर्मली भूतकाळामध्ये एखादी घटना घडल्या, त्या घटना तुम्ही फक्त सांगितल्या. पण इथे जेव्हा तुम्ही बोलताय माझे बाबा बाजारात गेले, तेव्हा तुम्ही जेव्हा बोलताय त्यावेळी तुमचे बाबा बाजारात आहेत. सो त्या घटनेचा संबंध तुमच्या बोलण्याशी आहे, प्रेझेंट पिरियडशी आहे, इफेक्ट ऑन प्रेझेंट. अशा वेळी तुम्हाला have has वापरायचं आहे. Like my father has gone to the market. लक्षात येते? सो सिम्पली जेव्हा एखादी गोष्टचा इफेक्ट प्रेझेंटशी दाखवायचा आहे तुम्हाला हॅव हॅजचा वापर करायचा आहे. रूल नंबर थर्ड, काही क्लू वर्ड्स आहेत, हे क्लू वर्ड्स लक्षात ठेवा. जसे की जर तुम्हाला लची भाषा वापरायची असेल तर yesterday, ago, last year, last month हे तुम्ही वापरता, लास्ट नाईट, ज्याच्यामध्ये तुम्हाला तो जो पिरियड आहे तो नेहमी भूतकाळातला समजेल. मी मागच्या वर्षी तिला भेटलो. सो जेव्हा मागच्या वर्षी म्हणताय तेव्हा भूतकाळातील तुम्ही एक पिरियड सांगताय. तुम्ही म्हणणार I met. मीटचं सेकंड फॉर्म काय? Met. I met her last year. लक्षात आलं? सो लास्ट इयर म्हणजे ही मागच्या वर्षाची एक घटना सांगताय तुम्ही. तो 2 दिवसापूर्वी मुंबईला गेला, 2 दिवसापूर्वी हे घडलंय. So he went to Mumbai 2 days ago.
सो सिम्पली जेव्हा भूतकाळातील वर्ड्स असतील, पिरियड, त्यावेळी तुम्ही नॉर्मल लची भाषा वापरा. पण generally so far, just, recently, yet, still, right now, प्रेझेंटचे संबंध दाखवणारे जेव्हा शब्द येतील त्यावेळी तुम्हाला हॅव हॅजची भाषा वापरायची आहे. जसं मी तिला नुकतंच भेटलो, म्हणजे माझं भेटणं प्रेझेंटशी तुम्ही कनेक्ट करताय. सो तुम्ही I have met her नुकतंच, रिसेंटली. सो हे जे शब्द आहेत ना, जे प्रेझेंटचं कनेक्शन दाखवतात, त्यावेळी तुम्हाला have has वापरायचं आहे. सो हे असे शब्द लक्षात ठेवा ज्यांचा संबंध प्रेझेंटशी येतो. नुकतंच म्हटल्यानंतर तुम्हाला आपोआपच असं समजतं की भूतकाळ नाही आहे, त्याचा संबंध प्रेझेंटशी आहे. मी अजून हा चित्रपट पाहिला नाही. मी अजून हा चित्रपट पाहिला नाही, अजून. सो I have किंवा I still have not seen this movie. लक्षात आलं? सो इथे स्टील वापरलाय. सो अजूनही म्हणजे आत्ता बोलतोय तोपर्यंत पण हे झालेलं नाहीये. सो सिम्पली त्याचं कनेक्शन प्रेझेंटशी आहे. सो या तीन गोल्डन रूल्सने तुम्ही सिम्पली सिम्पल पास्ट आणि प्रेझेंट परफेक्ट या दोघांमधला पण फरक समजून घेऊ शकता. आजचा हा जो व्हिडिओ आहे, जर तुम्हाला खरंच हेल्पफुल ठरला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.